तर गाईज, आता मी चालले त्याला पोलिस थांबले होते म्हणून कॅमेरा खाली गेला आणि मी चालले सोलो ट्रिपला. I don't know मी कुठे चालले, पण चालले. ॲज अ ब्लॉगर मी काही ना काही एक्सप्लोअर केलाच पाहिजे असं मला तरी वाटते पर्सनली. आणि सगळ्या गावाचा आळस तर माझ्याच अंगात असतो नेहमी, बट ब्लॉगिंगमध्ये जरा मी ऍक्टिव्ह झालेली आहे. तर बघा, रोड खूप जास्त एम्प्टी आहे आणि माझ्या हिमतीची दाद दिली पाहिजे की मी गाडी चालवत ब्लॉग करतेय, जसं काही मी स्वतःला प्रो ड्रायव्हर समजतीये. तर आता काय करायचं, काय करू शकत नाही आपण, करायचंच आहे आपल्याला. तर गाईज, माझा हा ब्लॉग नक्की बघा. तीच वाजले तरी अजून इथंच आहे, गाईज गाईजच करतीये. तर मी आज मला खायचीच इच्छा झाली कढीवडा, तर कढीवडा खायला जाणार आहे मी आज. तर तुम्हाला सांगते मी की मी कुठे जाणार कढीवडा खायला. आणि जर कोणाला कढीवडा आवडत असेल तर नक्की तिथला ट्राय करा, मला खूप आवडतो तिथला कढीवडा. मी फक्त कढीवडा खाण्यासाठी एवढं लांब चालले. गाईज, एवढं जाम झालेलं आहे, तर आता गाडी चढवणार आहे मी याच्यावरती, डिवायडर वरती. हे बघा, आता स्टंट करतीये मी गाडी चढून, फुल स्टंट केलाय. Oh my gosh, oh my gosh, मस्त पैकी डिवायडर गाडी बाहेर काढली, पैसा वसूल गाडी. हा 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 हा, सगळे लोकांचे reaction it's kind of different. काय जोवर आपण डिझेल भरतोय त्यावर काहीतरी शेलच्या पंपामधून खायला घेऊया, पोट पाणी काहीतरी बघूया, एनर्जी करूया, कारण आपल्याला खायला जायचंय कढीवडा आणि कढीवडा खूप लांब आहे इथून. तोपर्यंत काही भेटतंय का आपण चेक करू इथे. सो आपण आलेलो आहोत इथे शेलच्या पंपावरती आणि चेक करूया, मला एक प्रोटीन बार खायचा आहे, तो भेटतोय का आपल्याला. कढीवडा खायला इथं हॉटेलमध्ये. आता भूक लागली, माझ्या पूर्ण एनर्जी डाऊन आली आहे गाईज. आता मी कढीवडा खाणार आहे. बघा इथे समोर आलाय, कढीवडा खाणार आहे या हॉटेलला, जे खायला मी आले नारायणगावमध्ये. बघा मी इथे एकटी बसले होते एवढ्या मोठ्या टेबलवर, तर माझ्यासोबत येऊन हे पब्लिक बसलेलं आहे, टेबल मोकळा आहे म्हणून म्हटलं चला काय नाही, एवढ्या लेडीज आता यातल्या दोन उभ्या तर आहेत. आता मी टेबल धरून बसली आहे एवढा मोठा, कारण टेबलच मोकळा नव्हता मला बसायला, तर लोक बसलेत माझ्यासोबत येऊन. तर गाईज, ही माझी ऑर्डर आली फायनली. काय म्हणतात त्याला, मिसळपाव मागवले. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, माझ्या टेबलवर बाकीचे पण लोक बसलेत बघा, मी त्यांच्यासमोर शूट करतेय. तर गाईज, फायनली माझा वडा, कढीवडा पण आला, ज्याच्यासाठी मी एवढ्या लांब आलेली आहे कढीवडा खाण्यासाठी, ते पण आलंय फायनली माझी ऑर्डर. आता ते फायनली गाईज मी घरी जायला निघाली. आता मस्तपैकी पाणीची बॉटल बिटल घेतली, आता मी जाणार आहे. माझी गाडी बघा कशी स्वच्छ स्वच्छ दिसतीये, जिला मी धुतली आहे चांगली. आता मी घरी जाणार आहे मस्तपैकी. 5-5:30चा टाईम झालाय. And this was the my today's vlog. आणि असा माझा वीक ऑफ संपलेला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.